ग्रामोद्धाराचे स्वप्न उराशी बाळगत अथक वाटचाल करणारे भारतीय जनसंघाचे नेते भारत रत्न nanaji deshmukh हे असे कर्मयोगी होते, ज्यांनी आपल्या जीवनाचा प्रत्येक क्षण हा समाजोन्नतीसाठी समर्पित केला. लहान वयातच ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेशी जोडले गेले. त्यामुळेच संघाचे संस्कार आणि शिकवणीचा नानाजींच्या जीवनावर विशेष प्रभाव होता. संघाच्या विचारसरणीचे ते कट्टर समर्थक होते. शिक्षणाबरोबरच संघकार्य हेही त्यांच्या जीवनात अग्रस्थानी होते. पुढे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक म्हणून नानाजींनी उत्तर प्रदेशात संघांच्या शाखांचे जाळे विस्तारले. nanaji deshmukh यांनी जनसंघाच्या माध्यमातून आणि नंतर जनता पक्ष आणि भाजपाच्या वाटचालीत महत्त्वपूर्ण भूमिका निभावली. परंतु 1980 नंतर त्यांनी पूर्णतः समाजकारणावर लक्ष केंद्रित केले. राजकारणातून निवृत्त झाल्यानंतर त्यांनी ग्रामीण भागातील समस्या, शिक्षण, आरोग्य, स्वावलंबन आणि शाश्वत विकासाच्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित केले. nanaji deshmukh यांच्यावर अंत्योदयाचे प्रणेते दीनदयाळ उपाध्याय यांच्या विचारसरणीचाही प्रभाव होता. समाजातील शेवटच्या व्यक्तीचा विकास झाला तरच भारताचा खरा विकास होईल या तत्वाला अनुसरून अनेक योजनांची अंमलबजावणी केली. क्रीडा आणि शिक्षणामध्ये नानाजींना विशेष रस होता. शिक्षणाचे महत्त्व जाणून घेत त्यांनी शिशु मंदिरांची स्थापना केली. भारतभर शिक्षणाच्या प्रसारासाठी त्यांनी केलेले कार्य अद्वितीय होते. दीनदयाळ शोध संस्थानाच्या माध्यमातून ग्रामविकासात मोलाचे योगदान दिले. समाजाच्या विकासासाठी या सर्व घटकांचा एकत्रित समन्वय आवश्यक आहे, याची जाणीव राष्ट्रऋषी नानाजींना होती. त्यांचे जीवनकार्य आजही आपल्याला प्रेरणादायी ठरते. भारताच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आयुष्य वेचणारे राष्ट्रऋषी bharat ratna nanaji deshmukh यांना जयंतीदिनी कोटी कोटी नमन.